नमस्कार, आपण पाहत आहात रुरल एक्सप्रेस. पाहूया आजचे वृत्त. आमदार रत्नाकर गुट्टे मंत्री व्हावेत, श्रद्धास्थान मन्नाथ चरणी साकडे. गंगाखेड प्रतिनिधी. येत्या काही दिवसात स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी त्यांच्या पत्नी रेखाताई गुट्टे आणि उपसभापती संभाजीराव पोले यांनी शहराजवळील मन्नाथ मंदिरात विधिवत पूजन करून श्री मन्नाथाच्या चरणी साकडे घालून महाआरती केली. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन तालुक्यात विभागलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार डॉक्टर गुट्टे यांनी पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कामाची चुणूक दाखवून दिली आहे. तब्बल 5000 कोटीपेक्षा अधिक निधी आणून गावोगावी विकासाची गंगा पोहोचवली आहे. विशेषतः गेल्या 40 वर्षाचा बॅकलॉग भरून काढला आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या दूरदृष्टी बाळगणाऱ्या लोकप्रतिनिधीला मंत्री केल्यास विकासाला चालना मिळेल असा विश्वास उपसभापती संभाजीराव पोले यांनी व्यक्त केला. राज्यात यंदा महायुतीने दैदिप्यमान यश मिळवले आहे, परंतु आमदार डॉक्टर गुट्टे यांनी अतिशय संकटाच्या काळात भाजपला मोलाची साथ दिली आहे. याची जाणीव माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे. सध्या त्यांच्याच नेतृत्वात सरकार स्थापन होत असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या प्रामाणिकपणाला योग्य तो न्याय मिळेल, तसेच त्यांची मंत्रिपदी वर्णी निश्चित लागेल असे सूतोवाच रेखाताई गुट्टे यांनी केले. दरम्यान रासप आमदार डॉक्टर गुट्टे हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी वेळोवेळी भाजपला विशेष मदत केली आहे. विधान परिषद आणि राज्यसभेच्या निर्णायक निवडणुकीत महायुतीला विशेषतः भाजपला साथ दिली आहे. त्यामुळे त्यांच्या मदतीची परतफेड मंत्रिपदाने केली जाणार चर्चा भाजपमध्ये सुरू आहे. परिणामी आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या रूपाने मतदारसंघाला पहिला मंत्री मिळेल का याची मतदारसंघातील नागरिकांना उत्सुकता लागली आहे. यावेळी रेखाताई रत्नाकर गुट्टे, उपसभापती संभाजी पोले, रामराजे फड, माजी सभापती मगर पोले, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण मुंडे, सरपंच प्रल्हाद शिंदे, सरपंच गोविंद सानप, सरपंच प्रदीप शिंदे, सरपंच बबन गुट्टे, सरपंच प्रकाश नागरगोजे, सरपंच सुभाष पोले, संदीप वाळके, अंबादास राठोड, जनसंपर्क अधिकारी हनुमंत लटपटे, बाजार समिती संचालक मारुती साळवे, संजय गांधी निराधार योजना समिती सदस्य पिलाजी कांबळे, युवा नेते बाबा पोले, दिलीप फड, बळीराम घरजाळे, पप्पू घरजाळे, भागवत भेंडेकर, हनुमान देवकते उपस्थित होते. अजूनही आपण आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा व रहा अपडेट. संपादक प्रसाद पळ.